S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
तालुक्यातील मनेगाव येथील प्राथमिक आरोग्य उपकेंद्रातील सोयी सुविधा सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्यासाठी लोकसहभागाची जोड देण्यात आली आहे. येथील माजी सरपंच ॲडव्होकेट संजय सोनवणे यांनी थर्मामीटर, उद्योजक निवृत्ती पवार यांनी एक पीपीई किट, तर सामाजिक कार्यकर्ते रामा बुचोडे यांनी दोन पीपीई किट भेट म्हणून दिले आहे.
तालुक्यातील मनेगाव येथील प्राथमिक आरोग्य उपकेंद्रासाठी सध्या सुसज्ज इमारत, डॉक्टर, एन एम, आरोग्यसेवक, अशा स्वयंसेविका असा मोठा कर्मचारी वर्ग उपलब्ध आहे. तरी देखील कोरोनासारख्या साथरोगावर नियंत्रण मिळवताना पुरेसा साधनसामुग्री अभावी ज्येष्ठ नागरिकांची तपासणी करण्यात अडचणी येत होत्या. पत्रकार सुरेश कपिले यांच्या ही गोष्ट निदर्शनास येताच त्यांनी लोकसहभागातून साधनसामुग्री मिळवण्याचा प्रयत्न केला. त्यास ग्रामस्थांनी मोठा प्रतिसाद दिला आहे. आजपर्यंत P P E kit, mask, hand gloves, thermometer, oximeter इत्यादी साहित्य लोकसहभागातून मिळाले आहे. या प्रसंगी समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर वंदना कांगणे, योगेश माळी, दीपक सोनवणे, उत्तम कर्डक, वैभव गायकवाड, आरोग्यसेवक P S Dhapse, A N M Jayashree Chavanke व आशा स्वयंसेविका उपस्थित होत्या. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
कोरोनाचा प्रादुर्भावामुळे दहा ते पंधरा लोक कोरोनाग्रस्त झाले आणि या कालावधीमध्ये मनेगाव प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर्स, नर्स, आशा वर्कर्स यांनी अतिशय स्वतःला झोकून देऊन काम केलं आणि त्या लोकांना गोळ्या, औषधं वगैरे सर्व उपचार करून आणि त्यांना आम आता सर्व सर्व पंधराचे पंधरा पेशंट्स आमचे घरी आलेले आहेत. त्यापैकी सहा पेशंट होम होम क्वारंटाईन आहेत आणि पाच पेशंट फक्त आता मराठी शाळेमध्ये कोरोना सेंटरमध्ये ठेवण्यात आलेले आहेत. तर आमचं मनेगाव कोरोनापासून जेवढं जेवढं शक्य होईल तेवढं त्यांनी बचावात्मक पवित्रा घेऊन त्यांना हे करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याबद्दल मी मनेगाव ग्रामस्थांतर्फे आरोग्य दवाखाने डॉक्टर्स, नर्स आणि सर्व आशा वर्कर यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि त्यांना ज्या ज्या गोष्टी लागतात, आमचं मनेगाव, आमचे युवा मित्र रामनाथ बुचडे असतील, निवृत्ती पवार असतील, योगेश माळे असतील, डॉक्टर सोनवणे असतील, रतन शेठ सोनवणे असतील, या सर्वांनी, रामराव कडलग, या सर्वांनी स्वतः काही ना काही वस्तू या दवाखान्याला ज्या ज्या लागतील, ज्या अडचणी असतील त्या देण्याचा प्रयत्न केला. आम्ही लोकसहभागातून जरी त्यांच्याकडे फंड्स उपलब्ध नसेल तरी लोकसहभागातून आम्ही त्यांना त्या वस्तू त्या देतो आणि अडीअडचणी सोडवतो. आमचं एकच असतं की जे आरोग्याचे डॉक्टर्स आहेत, आरोग्य यांनी जास्तीत जास्त परिश्रम घेऊन आमच्याकडे ही कोरोनाची साथ आटोक्यात आणावी. या याही अगोदर मनेगाव ग्रामपंचायत मार्ग मार्फत दोन गण आपण आरोग्य केंद्राला देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर गोळ्या, औषधं पण ग्रामपंचायत मार्फत देण्यात आलेले आहेत.
ग्रामपंचायत मार्फत दवाखान्यासाठी फर्निचर पण दिलं आहे. आमचं गाव दवाखान्यासाठी असेल, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेसाठी असेल, हायस्कूलसाठी असेल, नेहमी अग्रेसर असतं. त्यांना शंभर टक्के महत्व असते, कायमस्वरूपी सहकार्य असतं. परंतु येथील जे कर्मचारी आहेत यांचं पण योगदान मोलाचं योगदान असतं. त्यामुळे असंच इथून पुढे कोरोनाची साथ आपल्या गावातली आटोक्यात आलीच आहे, तरी पण इथून पुढे कोरोनाचा नवीन रुग्ण सापडू नये यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार. आज उपकेंद्र मनेगाव येथे गावातील प्रतिष्ठित नागरिक यांनी खरोखरच आमच्या मनेगाव उपकेंद्रापासून जी लोकसहभागाची जी चळवळ सुरू झाली आहे, खऱ्या अर्थाने जे लोकसहभाग काय असतो हे आज आमच्या इथं दिसून आलेलं आहे. आम्हाला त्याचा खूप अभिमान आहे आणि गावाचा पण अभिमान आहे आम्हाला, कारण गावातल्या प्रतिष्ठित मंडळींनी दररोज जे काही ना काहीतरी आपापल्या परीनं प्रत्येकजण इथं कॉन्ट्रीब्युशन करत आहे आणि प्रत्येकजण काही ना काहीतरी देत आहे. खरोखर आम्हाला अभिमान वाटतो मनेगावचा आणि आमच्या परिसरातले धोंडवीरनगर असन, गुरेवाडी असन, येथील सर्व लोकांचा. आणि या सर्वांच्या मागं जी प्रेरणा आहे ती खरोखर आमचे जे पत्रकार इथले कपिले, अनिल कपिलेजी यांनी खूप मेहनत घेतली, यांच्याच मुळे हे सर्व काही घडून येत आहे. आज इथं उपकेंद्रामध्ये कालच एक कार्यक्रम झाला. काल पण काही दानशूर व्यक्तींनी आम्हाला साहित्य दिलं. मी म्हणजे अंतकरणातून सांगतो की या सर्वांचे आम्ही उपकेंद्र मनेगाव, प्राथमिक आरोग्य केंद्र ठाणगाव यांच्या वतीने तुमचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि आम्हाला अभिमान आहे. तालुक्यामध्ये मनेगाव हे नंबर एक वर आहे आज लोकसहभागामध्ये, जे की आपल्या पंतप्रधानांनी सांगितलं की आमच्या देशामध्ये ही कोरोना जीची जे साथ आहे ते ही साथ राहिलेली नसून ही आता चळवळ तयार झाली आहे आणि या चळवळीमध्ये या सर्वांचा सहभाग आहे. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून पुनश्च एकदा खूप खूप आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. असंच सहकार्य नेहमी असू द्या.
कांगणे, समुदाय आरोग्य अधिकारी, मनेगाव उपकेंद्र. आपल्याकडे आज कोरोनाने जे थैमान घातलेलं आहे त्यासाठी आपण सर्व प्रकारच्या उपाययोजना करतच आहोत. पण मनेगावमध्ये आता आपल्याकडे मागच्याच काही दिवसांमध्ये पंधरा पेशंट पॉझिटिव्ह आलेले आहेत आणि ते पेशंट आपण बऱ्यापैकी सुखरूप बरे होऊन घरी पण आलेले आहेत. कारण त्यांना जेव्हा सिम्टोमॅटिक जे काही लक्षणं सुरू झाले होते इथंच त्यांना गोळ्या औषधं वगैरे देऊन नंतर त्यांना रिपोर्ट करण्यासाठी पाठवण्यात आलं होतं. नंतर त्यांचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आले, पण त्यांना इथंच मेडिसिन सुरू झाल्यामुळे ते लवकर बरे झाले आणि त्यांना डिस्चार्ज पण लवकर भेटला आणि त्यांना खूप असा त्रास पण झाला नाही. यासाठी आपल्याला नेहमी आठवड्यातून दोनदा कोमॉर्बिड लोकांचा सर्वे करायचा आहे. त्यात बी पी, हायपरटेन्शन आणि डायबिटीज वगैरे असलेले, दमा, रेस्पिरेटरी सिस्टीमचे जे आजार आहेत ते सर्व व्यक्ती आठवड्यातून दोनदा चेक केले जाणार आहेत. त्यासाठी आपल्याला नॉन टच इन्फ्रारेड थर्मामीटर आणि पल्स ऑक्सिमीटर हे गावातल्या लोकांनी त्यांच्या अम, दान स- स- भेट देऊन जे उपलब्ध करून दिलेले आहे त्यांचं सगळ्यांचा आभार आणि त्यांनी अशीच मदत करीत राहावी ही पण विनंती आहे. आणि अ, गावातल्या जनतेला पण मी आव्हान करते की त्यांनी ह्या स- सर्वांचा लाभ घ्यावा आणि आपल्या अम, सरकारी दवाखान्यात येऊन त्या- आपल्याला काही लक्षणं आढळल्यास तपासणी करून घ्यावी आणि उपचारही करून घ्यावेत. हे सर्व तुमच्यासाठीच आहे, तर तुम्ही पण तुमचं सहकार्य पण खूप महत्त्वाचं आहे यामध्ये.